दलिया खिचडी पौष्टिक आणि स्वादिष्ट असा मेनू, भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर, वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त, त्याचबरोबर पचनास हलकी. आपण ज्या भाज्या ह्यात घालतो त्यात व्हिटॅमिन आणि मिनरल्स असतात. एक ना अनेक आरोग्यदायी फायदेच फायदे. मसाला दलिया खिचडी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी दलिया. भाज्या इथे मी घेतल्या आहेत मटार, टोमॅटो, कांदा, फरसबी, गाजर, शिमला मिरची आणि झुकिनी. मसाले आपण बघूया. हिंग, जिरे, जिरपूड, धणेपूड, मॅगी मसाला, लाल तिखट, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मीठ आणि पाणी आणि तेल. चला तर मग सुरू करूया. दलिया इथे आपण 2 ते 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून झाला की आपण तो निथळत ठेवायचा आहे. 10 ते 15 मिनिट दलिया निथळून घेऊया, जेणेकरून सगळं पाणी निघून जाईल. 10 ते 15 मिनिटं झालीत. दलिया आता आपण थोडासा 5 मिनिटं परतून घेऊया. 1 चमचा तेल घ्यायचं, गॅस मंद ठेवायचा आणि हा जरा एक 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचा. दलियाचा एक 4 ते 5 मिनिटं परतून झाला की असा दाणा दाणा मोकळा होतो. आता आपण हे असंच बाजूला ठेवून देऊया. 1 ते 1.5 चमचा तेल तापून घ्यायचं आहे. त्याच्यात चिमूटभर हिंग, पाव चमचा जिरं, त्यातच चिरलेली बारीक मिरची. गॅस बारीक करायचा, कांदा घालायचा. कांदा परतून झाला की टोमॅटो. टोमॅटो शिजत आला की फरसबी, गाजर, झुकिनी, आपली हिरवी मिरची आणि मटार सगळं घालून हे एक छानपैकी परतून घ्यायचं. मसाले घालायचे, थोडीशी हळद, मगाशी साहित्यात सांगायला मी विसरले, जिरेपूड, धणेपूड, ढवळून घ्यायचं.
लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घालायचं याच्यात. झाकून ठेवून एक 5 मिनटं वाफ काढूया. छान मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मगाशी परतून घेतलेला दलिया घालायचा. तर हे छान मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून घेतलेलं आहे. एक वाटीसाठी आपल्याला 3 ते 3.5 वाट्या पाणी लागणार आहे. पाणी कोमट करून घालायचं आहे. सरसरीत हवी असेल तर पाणी जास्त घातलं तरी चालेल. पाणी जेव्हा जेव्हा घालाल तेव्हा शक्यतो गरम पाणीच घालायचं आहे. एक 5 मिनटं झाकण घालून वाफ काढूया. आपण आता ह्याच्यामध्ये मॅगी मसाला ॲड करूया, म्हणजे चव आणखीन छान येईल खिचडीला. मॅगी मसाल्याला ऑप्शन तुम्ही गरम मसाला घातला तरी चालेल. एक 10 मिनटं आता वाफ काढूया. आपण चेक करूया एकदा. परफेक्ट अशी दलिया खिचडी तयार आहे.